नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि खूपच हृदयविदारक आहेत. तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लवकरात लवकर आपले 70,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. आजची पहिली कहाणी कोपर्डे गावची आहे. ही घटना 2025 सालची आहे. कोपर्डे गावात बिथूर नावाचा पोलीस ठाणा आहे. त्याच्या ध्रुवनगर भागात अविनाश आपल्या पत्नी शालिनी आणि एका मुलासह राहत असे. 20 जानेवारी सकाळी सुमारे 7 वाजता शालिनीने जवळच्या गावात राहणाऱ्या तिच्या भाऊ सुरेशला फोन करून तिच्या नवऱ्याची तब्येत अचानक बिघडल्याची बातमी दिली. बहिणीचे बोलणे ऐकून सुरेश बहिणीच्या घरी पोहोचला. त्याने बहिणीकडे पाहून विचारले, हे सगळं कसं झालं? शालिनीने उत्तर दिलं, माहीत नाही, मी सकाळी चहा करून त्यांना जागं करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते डोळेच उघडत नव्हते. बहिणीचे बोलणे ऐकल्यानंतर सुरेशने जवळच राहणाऱ्या एका वयोवृद्ध मौलावींना बोलावून अविनाशची नाडी बघण्यास सांगितले. मौलावींनी अविनाशची नाडी बघितली आणि नंतर सुरेशकडे वळून म्हणले, प्रकरण काही ठीक वाटत नाही, पण एकदा डॉक्टरांना दाखवा. सुरेशला माहीत होते की डॉक्टरांकडे जाण्याचा काही उपयोग होणार नाही, म्हणून त्याने ताबडतोब बिथूर पोलीस ठाण्यात अविनाशच्या संशयास्पद मृत्यूची नोंद करून दिली. चौकशीदरम्यान शालिनीने सांगितले, माझा नवरा प्रत्येक वेळी आम्ही एकत्र झोपण्यापूर्वी कामोत्तेजक औषधं घेत असे. काल रात्रीही त्याने मला जबरदस्तीने बिछाण्यावर ओढले आणि एकापाठोपाठ एक अनेक गोळ्या गिळल्या. सकाळी मी उठल्यावर चहा करून त्यांना जागा करायला गेले तेव्हा ते बेशुद्ध पडले होते. मी घाबरून ताबडतोब माझ्या भावाला बोलावले. पोलिसांनी शवाची तपासणी केली तेव्हा त्यांच्या शर्टच्या खिशातून गोळ्यांचे अनेक रॅपर सापडले. त्यापैकी एक रॅपर पूर्णपणे रिकामा होता, ज्यावरून स्पष्ट होत होतं की त्यातील 8 गोळ्या घेतल्या गेल्या होत्या. हे पाहून पोलिसांना अंदाज आला की काल रात्री पत्नीबरोबर संबंध ठेवण्याच्या इच्छेने अविनाशने एक किंवा दोन नव्हे तर संपूर्ण 8 गोळ्या खाल्ल्या असाव्यात. औषधाची अतिमात्रा सेवन केल्यामुळे ही घटना घडली अशी शंका बळावत पोलिसांनी प्राथमिक तपासणीच्या आधारे हा मृत्यू नैसर्गिक मानून शवाचे अंतिम संस्कार करण्याची परवानगी दिली. पण त्याचवेळी सुरेशने एक आश्चर्यकारक दावा केला. त्याने सांगितले की त्याच्या मेहुण्याचा खून झाला आहे आणि थेट त्याच्या स्वतःच्या बहिणीवरच आरोप ठेवला. आता चकित होण्याची वेळ पोलिसांची होती. साधारणपणे खुनाच्या प्रकरणामध्ये नातेवाईक बचाव करण्याचा प्रयत्न करतात, पण इथे भाऊच स्वतःच्या बहिणीवर आरोप ठेवत होता. यामुळे प्रकरण अधिक संशयास्पद झाले. पोलिसांनी ताबडतोब शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवले आणि बिथोर ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करत चौकशी सुरू केली. पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतर प्रकरण पूर्ण बदललं. अहवालात स्पष्ट लिहिलेलं होतं की अविनाशचा मृत्यू गोळ्याच्या औषधाच्या अधिक मात्राने नाही तर गळा दाबल्यामुळे झाला आहे.
पोलिसांसाठी हा एक धक्कादायक शोध होता. सुरेशची शंका आता एका ठोस पुराव्यात बदलली होती. हा अहवाल ACP Abhishek Deshpande आणि DCP Rajesh Patil यांच्याकडे पोहोचल्यावर त्यांनी ताबडतोब सुरेशला याची माहिती दिली. यानंतर पोलिसांनी शालिनीला ताब्यात घेऊन कडक चौकशी सुरू केली. शालिनी वारंवार स्वतःला निर्दोष सांगत होती. तिचं म्हणणं होतं की अविनाश बऱ्याच वर्षापूर्वी नपुंसक झाला होता आणि तेव्हापासून तो गोळ्या खाण्याच्या व्यसनी झाला होता. सुरुवातीला तो 1 किंवा 2 गोळ्या खात असे, नंतर हळूहळू दररोज 3-4 गोळ्या खाऊ लागला. यामुळेच त्याला थोडा जास्त परिणाम जाणवायचा. मी त्याला वारंवार जास्त गोळ्या खाऊ नयेत म्हणून सांगायची, पण तो माझ्या ऐकत नसे. शालिनीने त्या रात्रीची संपूर्ण घटना सांगताना म्हटले, त्या दिवशी त्याने 8-10 गोळ्या एकदम गिळल्या होत्या. कदाचित यामुळेच त्याचा मृत्यू झाला असेल. ठोस पुराव्याशिवाय शालिनीला दोषी ठरवणे सोपे नव्हते. ती सतत हेच म्हणत होती की अविनाशचा मृत्यू गोळ्याच्या अतिमात्राने झाला आहे, तर पोस्टमॉर्टम अहवाल गळा दाबल्याची गोष्ट सांगत होता. पोलिसांनी प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी शालिनीच्या मोबाईलची कॉल डिटेल काढली, ज्यातून असं दिसून आलं की घटनेच्या रात्री तिच्या मोबाईलवर उन्नाव जिल्ह्यातील बागरमवाडी नावाच्या गावात राहणाऱ्या राहुलबरोबर अनेक वेळा संवाद झाला होता. पोलिसांनी राहुलच्या मोबाईलची लोकेशन ट्रॅक केली तेव्हा असं दिसून आलं की त्या रात्री राहुलची लोकेशन शालिनीच्या घराजवळ होती. आता पोलिसांनी एक चालाकी केली. त्यांनी शालिनीला सांगितले, आमच्या एका तुकडीने बारगमवाडीतून राहुलला पकडले आहे. त्यांनी सगळी कहाणी सांगितली आहे आणि आता तुझ्या भल्यासाठी हेच चांगलं की तू सर्व काही बरोबर सांगून टाक. पोलिसांच्या तोंडून राहुलचे नाव ऐकताच शालिनी थरथर कापू लागली. तिला वाटले की राहुल पकडला गेला आहे आणि पोलिसांसमोर सर्व काही कबूल केले आहे. शालिनीने तिचा गुन्हा कबूल केला. तिने सांगितले की तिने राहुल आणि त्याचा एक मित्र विकास यांच्यासोबत मिळून तिच्या नवऱ्याचा खून केला होता. अविनाश, जो 44 वर्षाचा होता, मूळचा वरैया जिल्ह्यातील दिव्यापूर गावचा रहिवासी होता. त्याचे वडील मेळ्यात झोके लावण्याचे काम करत आणि लहानपणापासून अविनाशने आपल्या वडिलांबरोबर राहून हेच काम शिकले. मोठा झाल्यावर 20 वर्षापूर्वी 24 वर्षाच्या वयात तो बिथूरला आला. इथे आल्यावर त्यानेही मेळ्यात झोके लावण्याचे काम सुरू केले. यानंतर काही काळाने वडिलांनी त्याचे लग्न बिथूरजवळच एका गावात राहणाऱ्या शालिनीशी लावून दिले. शालिनी खूप सुंदर आणि आकर्षक होती, म्हणून तिने लवकरच अविनाशला स्वतःकडे ओढून घेतले आणि तो दिवसरात्र त्याची बायको जवळच राहिला. पण असं म्हणतात ना की कोणत्याही गोष्टीचं अतिरेक वृत्ती वाईट असते, हेच अविनाशबरोबर घडले. हळूहळू अविनाशची शारीरिक क्षमता कमी होऊ लागली आणि त्याला शालिनीच्या सुंदरतेत पूर्वीप्रमाणे रस राहिला नाही. पण शालिनीच्या शारीरिक गरजा तशाच तीव्र होत्या, म्हणून ती अविनाशवर दबाव आणू लागली. ती रोज रात्री त्याच्यावर दबाव टाकू लागली. अविनाशचे शरीर आता थकून गेले होते. शारीरिक इच्छा पूर्ण न होण्यामुळे शालिनीला तिच्या नवऱ्यापासून तिटकारा येऊ लागला. म्हणून ती तिच्या मनाच्या शांतीसाठी कुठेतरी बाहेर सहारा शोधू लागली. यासाठी तिने फेसबुकचा आधार घेऊन स्वतःसाठी साथीदाराचा शोध केला.
शालिनीने तिच्या फेसबुक खात्यात स्वतःची जुनी फोटो लावली होती, जेव्हा ती 20 वर्षाची सुंदर तरुणी होती. म्हणून तिच्या फोटो पाहून अनेक जण तिच्याशी मैत्री करण्यासाठी पुढे आले. पण शालिनीला फक्त मित्र हवे नव्हते, तर यापेक्षाही जास्त तिला एक असा पुरुष साथीदार हवा होता जो तिच्या गरजा भागवू शकेल. म्हणून शालिनीने बरेच विचार करून उन्नाव जिल्ह्यातील गरम गावात राहणाऱ्या राहुल नावाच्या 19 वर्षीय तरुणाची फेसबुक विनंती मान्य करून त्याला तिचा मित्र बनवले. राहुल शालिनीला ती 20 वर्षाची तरुणीच समजत होता. म्हणून शालिनीच्या मैत्रीने राहुल वेडा झाला. त्याच्या या वेड्याला शालिनीही तिच्या बोलण्याने हवा देत राहिली. यानंतर जेव्हा तिला वाटले की राहुल आता तिचा दिवाना झाला आहे, तेव्हा एके दिवशी तिने राहुलकडून मैत्री तोडणार नाही अशी शपथ घेऊन स्वतःच्या वयाबद्दल खरे सांगितले. शालिनीचे वय जाणून राहुलला थोडी निराशा झाली, पण जेव्हा त्याने पाहिले की शालिनी स्वतःच पुढे होऊन त्याला भेटण्याची इच्छा दर्शवत आहे, तेव्हा राहुलनेही शालिनीला सांगितले, तुझे वय किती आहे याने मला काही फरक पडत नाही. मीही तुझ्यावर प्रेम करू लागलो आहे आणि तुला भेटू इच्छितो. राहुलचे बोलणे ऐकून शालिनीने 2 दिवसानंतरच केवळ त्याला तिच्या घरी बोलावले, तर ते पहिल्याच भेटीत तिने राहुलला तारुण्याचे सर्व धडे शिकवले जे तिने नवऱ्याबरोबर गेल्या 20 वर्षात शिकले होते. राहुल दिल्लीत राहून ऑटोरिक्षा चालवण्याचे काम करत होता, पण शालिनीला भेटण्यासाठी दिल्लीहून वारंवार येणे सोपे नव्हते. म्हणून त्याने दिल्ली सोडून बारगमवाडीला स्थळ ठेवला, जेणेकरून शालिनी बोलावल्यावर तो कोणत्याही अडचणीशिवाय तिला भेटू शकेल. हळूहळू शालिनीला वाटू लागले की राहुल तिचा खरा साथीदार आहे आणि कधीही तिचा सोबत सोडणार नाही. मग एके दिवशी तिने नाटक करून राहुलला सांगितले की तिचा नवरा वारंवार तिला मारहाण करतो, म्हणून ती नवऱ्यापासून सुटका करून कायमची राहुलची होऊ इच्छिते. शालिनीचे बोलणे ऐकून राहुल तिच्या प्रेमिकेच्या तिच्या नवऱ्यापासून सुटका करून देण्यास तयार झाला. शालिनीने तिच्या एका मित्र विकास यालाही या योजनेत सामील करण्याची गोष्ट सांगितली. यावर तिने राहुलला 10,000 रुपये देताना सांगितले, हे पैसे तुझ्या मित्राला देऊन टाक, पैशात खूप ताकद असते, तो मान्य करेल. राहुलने शालिनीकडून पैसे घेतले आणि दिल्लीला जाऊन त्याच्या मित्राशी संपर्क साधला. त्याने त्याला 10,000 रुपये दिले आणि अविनाशच्या खुनात साथ देण्यासाठी त्याला मान्य करून घेतले. यानंतर योजनेनुसार घटनेच्या काही दिवस आधी शालिनीने तिच्या मुलाला जबरदस्तीने त्याच्या मामाच्या गावी पाठवले, जेणेकरून तो तिथे सुरक्षित राहील आणि तिच्या योजनेत कोणतीही अडचण येणार नाही. 9 जानेवारी रोजी जेव्हा अविनाश बाजारात गेला तेव्हा शालिनीने त्याला फोन करून कामोत्तेजक कॅप्सूल आणायला सांगितला. तो पूर्णपणे अभिनिज्ञ होता की हे त्याच्या विरुद्धच्या साक्षेपाचा एक भाग आहे. कोणत्याही शंकाशिवाय त्याने शालिनीचे ऐकले आणि बाजारातून परतताना तो ती वस्ती घेऊन आला, जी पुढील योजना पूर्ण करण्यास मदत करणारी होती. अविनाश आणि शालिनीच्या बोलण्यात अडकला आणि तिची मागणी पूर्ण करण्यासाठी बाजारातून गोळ्या घेऊन आला. हे सर्व एका खोल साक्षेपाचा भाग आहे हे न जाणताच शालिनीची इच्छा होती की अविनाश गोळ्या खाऊन तिच्याशी संबंध ठेवेल, जेणेकरून त्यानंतर तो थकून झोपेल आणि ती तिची योजना पूर्ण करू शकेल. म्हणून तिने अविनाशला 2-3 गोळ्या खाऊ घातल्या.
ज्यानंतर अविनाश शालिनीशी प्रेम करून थकून झोपला. जेव्हा शालिनीने चुपचाप उठून बाहेरच्या दाराची कडी उघडली, योजनेनुसार रात्री सुमारे 2 वाजता राहुल आणि त्याचा मित्र विकास शालिनीच्या घरी पोहोचले. तिघांनी मिळून झोपेत असलेल्या अविनाशचा गळा दाबून खून केला. यानंतर सकाळ होताच शालिनीने लोकांमध्ये ही बातमी पसरवली की अविनाशचा मृत्यू गोळ्याच्या अतिमात्रेमुळे झाला आहे. शालिनीला खात्री होती की अविनाश आधीपासूनच आजारी राहत होता, म्हणून लोक ही गोष्ट सहजपणे मान्य करतील आणि कोणाला शंका येणार नाही. पण तिची ही चाल जास्त काळ चालू शकली नाही. पोलिसांची चौकशी आणि पुराव्यामुळे शालिनी आणि तिचा प्रियकराचा रहस्य उघडकीस आलं आणि त्यांची साक्ष बेनकाब झाली. आजची दुसरी कथा आंबेजोगाई गावची आहे. ही घटना 2021 सालची आहे. आंबेजोगाई गावात बाहा नावाचे पोलीस ठाणे आहे आणि त्याच परिसरात जरार नावाचे एक छोटे शहर आहे. त्याच जरार शहरातील हवेली मोहल्ल्यात राहणाऱ्या उमेशचा सुमारे 15 वर्षापूर्वी मृत्यू झाला होता. त्याची पत्नी शारदा देवी जरारच्या प्राथमिक शाळेत स्वयंपाकीचे काम करून तिच्या कुटुंबाचे पालनपोषण करत होती. त्यांना 5 मुले होती. त्यापैकी राहुल आणि लक्ष्मीचे लग्न झाले होते. तिसऱ्या क्रमांकाच्या मुलाचे मनीषचे लग्नाची तयारी चालू होती. चौथ्या क्रमांकाच्या मुली रागिनीची गेल्या वर्षीच आजारपणात मृत्यू झाला होता. सर्वात धाकट्या मुली कामिनीचाही नवरा थेट झाला होता. 7 मार्च रात्री जेव्हा संपूर्ण कुटुंब झोपले होते, सुमारे 3 वाजता घरातून जोरजोरात ओरडण्याचा आवाज बाहेर येऊ लागला. आजूबाजूचे लोकही आवाज ऐकून घराबाहेर आले आणि वेगाने शारदादेवीच्या घराकडे धावले. कोणालाच अंदाज नव्हता की आत काय चालले आहे, पण वातावरणात पसरलेली घबराहट आणि ओरडण्याचा आवाज यांनी भीती आणखीच वाढवली होती. जेव्हा लोक घरात आले तेव्हा तिथला भयानक दृश्य पाहून ते स्तब्ध राहिले. शारदादेवी रक्तात बुडून अवस्थेत जमिनीवर पडली होती, तर कामिनी दरवाजाजवळ रक्ताने भरलेली होती. जास्त रक्तस्राव झाल्यामुळे दोघींचीही ताबडतोब मृत्यू झाली. घटनेने घाबरलेली घराची सून रेखा काही वेळाने तिच्या खोलीची कडी उघडून बाहेर आली. तीही भयानकरित्या जखमी झाली होती. धीर गोळा करून तिने सांगितले की शेजारी राहणाऱ्या गोविंदने अचानक घरात शिरून सासूबाई आणि ननंद यांच्यावर सुरीने हल्ला केला. जेव्हा तिने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा हल्लेखोराने तिच्यावरही प्रहार केले. कसातरी प्राण वाचून ती खोलीत पळून गेली आणि आतून दार बंद केले. दुहेरी खुनाची माहिती मिळताच ठाणा प्रमुख विनोद कुमार पोलिसांच्या तुकडीसमवेत तत्परतेने घटनास्थळी पोहोचले. या दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण शहरात सनसनी फैलावली. जेव्हा पोलीस पोहोचले तोपर्यंत घराबाहेर लोकांची गर्दी जमा झाली होती. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन ठाणा प्रमुखांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. विशेष म्हणजे ही घटना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी घडली, ज्या दिवशी महिलांचा सन्मान करण्याबद्दल बोलले जाते. अशा दिवशी 2 महिलांची निर्दयी हत्या केल्याने त्या परिसरात हल्लेखोर माजला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून तपशीलवार निरीक्षण केले आणि आई मुलीच्या हत्येच्या वेळी गंभीर जखमी झालेल्या रेखाला उपचारासाठी रुग्णालयात पाठवले.
आई मुलीच्या मानेच्या आणि छातीवरील खोल जखमांच्या खुणा होत्या, ज्यावरून हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने केली होती असं दिसून येत होतं. त्यांच्या शरीराची स्थिती पाहून हे स्पष्ट होतं की मृत्यूपूर्वी त्यांनी हत्याराशी संघर्ष केला होता. फॉरेन्सिक तुकडी आणि कुत्रा तुकडी यांनाही घटनास्थळी बोलावण्यात आलं होतं, ज्यांनी घटनास्थळाची तपासणी करून महत्त्वाचे सूचक मिळवले. पोलिसांनी घटनास्थळी कारवाई पूर्ण केल्यानंतर शवपरीक्षण गृहात पाठवली. रुग्णालयात दाखल झालेल्या साक्षीदार रेखाने पोलिसांना सांगितलं की तिच्या सासूबाई शारदादेवी आणि ननद कामिनी बरातमधल्या टीन शेडच्या खाली एकमेकांजवळ झोपल्या होत्या. या दरम्यान गोविंद छताच्या मार्गाने घरात दाखल झाला आणि पायऱ्यावरून खाली उतरताच त्यांनी त्यांना दोघांवर हल्ला केला. रेखा तिच्या 5 महिन्याच्या मुलासोबत तिच्या खोलीत झोपली होती. अचानक ओरडण्याचा आवाज ऐकून तिची झोप उडाली आणि ती सासूबाई आणि ननद यांना वाचवण्यासाठी धावली. पण जसाच तिने आरोपी गोविंदला पाहिले तसंच त्याला ओळखल्याच्या भीतीने गोविंदने रेखावरही सुरीने हल्ला केला. प्राण वाचवण्यासाठी रेखा धावत तिच्या खोलीत गेली आणि दरवाजा आतून बंद केला. घटनेच्या वेळी घरात कोणताही पुरुष उपस्थित नव्हता. तिचा नवरा राहुल कामाच्या निमित्ताने दिल्लीला गेला होता, तर दीर मनीष शेजारी त्याच्या काका गणेशच्या घरी झोपला होता. घटनेची बातमी मिळताच मृत व्यक्तीचे इतर नातेवाईक घरी पोहोचले. कुटुंबियांना रडून वाईट वाटत होते. चौकशी दरम्यान असं दिसून आलं की हे प्रकरण प्रेमाशी निगडीत होतं. आरोपी गोविंद आणि मृत कामिनी यांच्यात प्रेमसंबंध होते, पण कामिनीचे कुटुंबीय या नात्याचा विरोध करत होते. यामुळे आधीच गोविंद आणि कामिनीच्या कुटुंबात भांडण आणि मारहाण झाली होती, पण त्यावेळी प्रकरण कसं तरी शांत करण्यात आलं होतं. आता प्रश्न हा होता की अखेर असं काय घडलं की गोविंदने स्वतःच्या प्रेमिकेसोबत तिच्या आईची हत्या का केली आणि मृत व्यक्तीच्या भाऊजाई रेखाला का ठार मारण्याचा प्रयत्न केला? पोलिसांच्या चौकशीत मृत कामिनीच्या कुटुंबाने सांगितले की गोविंद आधीही एकदा तिला एकटी पाहून घरात घुसला होता. जेव्हा कामिनीने गोंगाट केला तेव्हा आसपासचे लोक तिथे पोहोचले. त्यानंतर गोविंद पळून गेला. त्यावेळी घरच्यांनी पोलिसात कोणतीही तक्रार नोंदवली नव्हती. ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली की गोविंद आणि कामिनीची मैत्री तिच्या कुटुंबाला आवडत नव्हती. यामुळेच काही दिवसापूर्वी दोन्ही कुटुंबात भांडण झाले होते. पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि हत्येचा आरोपी गोविंदच्या घरी पोहोचले. जेव्हा पोलिसांनी गोविंदच्या वडिलांना घटनेची माहिती दिली तेव्हा ते बेशुद्ध होऊन पडले. या दरम्यान पोलिसांनी आरोपी गोविंदच्या कुटुंबातील काही सदस्यांना ताब्यात घेतले. मृत व्यक्तीच्या भाऊ मनीषच्या तक्रारीवरून गोविंद विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 302 आणि 307 नुसार अंतर्गत खटला दाखल केला. पोलीस चौकशीत असंही दिसून आलं की घटनेच्या 15 दिवस आधीच गोविंदने त्यांच्या मित्रासमोर जाहीर केले होते की तो एक मोठा गुन्हा करणार आहे. पण त्याच्या मित्रांनी याला गंमत समजले आणि कोणालाच अंदाज नव्हता की तो इतकी भयंकर वारदात अंजाम देईल. धारदार हत्याराने 50 वर्षीय शारदादेवी आणि त्यांची 19 वर्षीय मुलगी कामिनी यांची निर्दयी हत्या केल्यानंतर गोविंद पळून गेला होता.
पोलिसांना आतापर्यंत त्याला पकडता आले नव्हते. यामुळे लोकांमध्ये रोष वाढत होता. आरोपी गोविंदच्या अटकासाठी पोलिसांनी 5 तुकड्या तयार केल्या आणि त्यांना इटावा, शिकोहाबाद, फिरोजाबाद, मुरैना आणि दिल्ली येथे पाठवले होते. SP Bablu Kumar यांनी आरोपी गोविंदवर 25,000 रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. 8 मार्च सकाळी अंबेजोगाई पोलिसांनी शिकोहाबादच्या जैन स्ट्रीट मोहल्ल्यात स्थानिक पोलिसांसोबत मिळून गोविंदचा चुलत भाऊ नवीन जैन याच्या घरी छापा टाकला. पण पोलिसांच्या येण्यापूर्वीच सकाळी 4 वाजता घराचा कुलूप लावून संपूर्ण कुटुंब कुठेतरी पळून गेलं होतं. पोलिसांनी हत्येच्या आरोपीच्या दुसऱ्या एका नातेवाईकाला चौकशीसाठी बरोबर घेऊन बहार ठाण्यात पाठवले. पोलिसांना अशी माहिती मिळाली की हत्यारा गोविंद फिरोजाबादला पळून जाण्याची योजना आखत आहे. यानंतर पोलिसांनी फिरोजाबादच्या अनेक ठिकाणी छापे टाकले, पण पोलिसांच्या हाती निराशाच लागली. तरीही पोलिसांनी आपला शोध सुरूच ठेवला, पण ते सातत्याने गोविंदच्या अटकेसाठी सक्रियपणे काम करत होते. 9 मार्च 2021 सकाळी मुखबिराकडून माहिती मिळाली की गोविंद जरारपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्र बटेश्वरमध्ये दिसला आहे. या माहितीनंतर शोधात असलेली पोलिसांची तुकडी सतर्क झाली. पोलिसांची तुकडी बटेश्वरला पोहोचली, जिथे त्यांनी पाहिले की आरोपी गोविंद बाईकवरून फिरोजाबादकडे जात आहे. पोलिसांनी ताबडतोब गोविंदचा पाठलाग सुरू केला आणि त्याला अटक करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी बटेश्वरच्या नवरंगी घाटावर गोविंदला थांबण्यास सांगितले, पण पोलिसांना पाहताच गोविंदने ताबडतोब युटर्न घेतले आणि गोळीबार सुरू केला. पोलिसांनीही प्रतिगोळीबार केला, ज्यात गोविंदच्या डाव्या पायाला गोळी लागली. गोळी लागल्यानंतर गोविंद कोसळला आणि पोलिसांनी त्याला अटक केली. अटकेदरम्यान गोविंदजवळ 315 बोरीचे एक बेकायदेशीर पिस्तूल आणि 3 काडतूस आणि एक बाईक सापडली. जखमी गोविंदला पोलिसांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात पोलिसांनी त्याची चौकशी केली, ज्यात गोविंदने दुहेरी हत्याकांडाचा आरोप कबूल केला. त्याने म्हटले, मी दररोजचा त्रास सहन करू शकत नव्हतो. गोविंदच्या चौकशीदरम्यान जी कहाणी समोर आली ती काही अशी होती. कामिनी आणि गोविंद दोन्ही बहार जरच्या कसब्यातील हवेली मोहल्ल्यात राहत होते. कामिनी जी 19 वर्षाची होती ती 11वीच्या वर्गात शिकत होती, तर गोविंद जो 21 वर्षाचा होता तो BSc द्वितीय वर्षाचा विद्यार्थी होता. गोविंदचे घर कामिनीच्या घरापासून फक्त 50 मीटर अंतरावर होते. घटनेच्या एक वर्षापूर्वी एके दिवशी जेव्हा दोघे कॉलेजला जाताना रस्त्यात भेटले तेव्हा त्यांचे डोळे एकमेकांशी भिडले. दोघेही त्या वयात होते जेव्हा एकमेकांना समजून घेणे आणि आवडण्याचा काळ चालत असतो. गोविंदला कामिनी आवडली आणि कामिनीला गोविंद आवडला. मग तेच घडले जे साधारणपणे मुलगा मुलगी यांच्यात घडते. दोघांच्यात मैत्री आणि बोलणे वाढू लागले. कामिनी आणि गोविंदची कहाणी अशा तऱ्हेने लहान कसब्यात लपून छपून चालली. लहान कसब्यात मुलगा मुलगीची भेट आणि बोलणे सोपे नव्हते. तरीही कसातरी कामिनीच्या घरच्यांना हेच कळलं की तिचा गोविंदबरोबर चक्कर चालू आहे. यानंतर कामिनीची आई आणि भावांनी तिला समजावून सांगितले की ती गोविंदशी भेटणे बंद करेल, पण तरीही दोघांच्यात लपवाछपवी भेटी चालूच राहिल्या. यामुळे दोन्ही कुटुंबात तणाव वाढला. एके दिवशी जेव्हा कामिनीवर बंदी घालण्यात आली तेव्हा गोविंद घरात घुसला, पण गोविंदचा दुसरा समाजातील असणे हे कामिनीच्या घरच्यांना मुळीच मान्य नव्हते आणि त्यांनी स्पष्ट सांगितले की कामिनी आणि गोविंदचा संबंध होऊ शकत नाही.
गोविंदला अनेकदा समजावण्यात आले, पण तरीही कामिनीशी बोलताना पाहिल्यावर कामिनीच्या घरच्यांनी त्याला मारले. त्याला आता समाज आणि समाजाची काहीही पर्वा नव्हती. त्यासाठी कामिनीच सर्व काही होती. तो कोणत्याही परिस्थितीत कामिनीला आपली जीवनसाथी म्हणून पाहू इच्छित होता. तर कामिनीने घरच्यांच्या दबावामुळे गोविंदशी नाते तोडले. पण गोविंदच्या हट्टीपणा आणि प्रेमामुळे त्यांचे नाते संपल्यानंतरही तो सतत तिच्या विचारात राहिला. कामिनीच्या घरच्यांनी मोहल्ल्यात होणाऱ्या बदनामीची पर्वा करून कामिनीचा नवरा 20 दिवसापूर्वीच फिरोजाबादच्या सिरसांगज कसब्यातील अट्टर गावात ठरवला होता. मात्र लग्नाची तारीख अद्याप ठरवली नव्हती. या निर्णयाने गोविंदच्या मनात एक गोंधळ निर्माण झाला. कामिनीचे लग्न ठरल्यामुळे तो निराश आणि बावरला होता. त्यावर त्याने एक भयानक निर्णय घेतला. टीव्हीवर गुन्हेगारी मालिका पाहून त्याने कामिनीची हत्या करण्याची योजना आखली. यासाठी त्याने रात्रीच्या तिसऱ्या प्रहराचा वेळ निवडला, जेव्हा सर्व लोक खोल झोपेत असतात. त्याने आपल्या घरात खाटेवर उशी ठेवून रजाईने झाकून दिले, जेणेकरून असं दिसेल की तो झोपला आहे आणि कोणी त्याला पाहू शकणार नाही. आई आणि मुलगी यांची हत्या करण्यासाठी गोविंद छताच्या मार्गाने पायऱ्यावरून शारदाच्या घरात आला. त्याने सुरीने प्रथम झोपेत असलेल्या शारदावर प्रहार केला. शारदाची चित्कार ऐकून शेजारी झोपलेल्या कामिनीचे डोळे उघडले. कामिनी आणि शारदा यांनी मिळून गोविंदकडून धारदार हत्यार काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. रक्तात बुडून अवस्थेत त्या दोघी प्राण वाचवण्यासाठी घराबाहेर पळाल्या, पण गोविंदने त्यांचा पाठलाग केला आणि त्यांच्यावर सुरीने अनेक प्रहार केले. कामिनी चित्कारत घराबाहेर पळाली. कामिनीची भावजय रेखा त्यांना वाचवण्यासाठी धावली, पण ओळखल्याच्या भीतीने गोविंदने रेखावरही प्रहार केला आणि तिला जखमी केले. तो रेखालाही ठार मारू इच्छित होता. घटना अंजाम दिल्यानंतर गोविंद प्रथम आपल्या घरी पोहोचला. तिथे त्याने कपडे बदलले, 10,000 रुपये आणि बाईक घेऊन बाहेर पडला. रक्ताने भरलेले कपडे आणि सुरी एका प्लॅस्टिकच्या पिशवीत टाकून जंगलात फेकून दिली आणि नंतर लपण्यासाठी निघून गेला. गोविंद फिरोजाबादकडे पळत होता, पण पोलिसांनी त्याला पकडले. खूनगार गोविंदला न्यायालयात पेश केले, जिथे न्यायालयाच्या आदेशानुसार त्याला तुरुंगात पाठवण्यात आले. कामिनीच्या भावा मनीषचे लग्न 25 मे रोजी होणार होते, पण काहीच दिवसानंतर जिथे कामिनीच्या घरून डोली उठणार होती तिथे मातमाचे सन्नाटे पसरले. संपूर्ण कुटुंब या अचानक घडलेल्या दुर्घटनेने तुटून पडले होते. त्यांचे स्वप्न चुराचुरा झाले होते. लग्नाचे आनंदी पल आता दुःख आणि दुःखभरील अश्रूमध्ये बदलले होते. प्रेम ही एक सुंदर भावना असू शकते, पण जेव्हा ती अंधत्व आणि हट्टीपणामध्ये बदलते तेव्हा ती केवळ व्यक्तीच्या जीवनालाच धोक्यात आणत नाही, तर इतरांसाठीही धोकादायक ठरू शकते. घरच्यांच्या आणि समाजाच्या गोष्टी नेहमीच आपल्या भल्यासाठी असतात. आपल्या इच्छांसमोर त्यांना दुर्लक्ष करणे आपल्याला चुकीच्या मार्गावर नेऊ शकते. कोणत्याही नात्यात एकमेकांच्या निर्णयांचा आदर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा एका बाजूला कोणत्याही नात्यात राहू इच्छित नाही, तेव्हा दुसऱ्याने त्याच्या भावना समजून घेऊन अंतर राखले पाहिजे. गैरसमज आणि द्वेष यामुळे कधीच कोणती समस्या सुटत नाही. प्रत्येक परिस्थितीत समज आणि संयमाची गरज असते. आमचा उद्देश हा आहे की लोक या घटनांमधून शिकतील आणि चुकीच्या मार्गावर चालणे टाळतील. ही कहाणी एक महत्त्वाचा इशारा आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे.
आपण सर्वांनी मिळून एक चांगला समाज बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह मी पुन्हा परत येईल. तोपर्यंत सावधान राहा, सुरक्षित राहा, सतर्क राहा आणि लक्षात ठेवा, प्रत्येक पाऊल लक्षपूर्वक उचलायचं असते. धन्यवाद.